नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या सन्मानार्थ महाराष्ट्र राज्याने कोणता दिवस शाश्वत कृषी दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी, सात ऑगस्टला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आता डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या सन्मानार्थ महाराष्ट्राने सात ऑगस्ट हा दिवस शाश्वत कृषी दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? कोणत्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट प्रेसिडेंट रूल परत एकदा आणखी सहा महिन्यांसाठी वाढविण्यात आलेला आहे, एक्सटेंड करण्यात आलेला आहे? तर लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मणिपूर राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी सहा महिन्यासाठी जो काही प्रेसिडेंट रूल लावण्यात आला होता तो या ठिकाणी परत एकदा वाढवण्यात आलेला आहे, एक्सटेंड करण्यात आलेला आहे. याच्याबद्दल काही पाच सहा पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. मुदतवाढ कालावधी किती आहे? तर आणखी सहा महिन्यासाठी तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून तेरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे. संसदीय मान्यता तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेने वैधानिक ठरावाद्वारे मुदतवाढ मंजूर केली आहे. विस्ताराची गरज काय आहे? तर केंद्र सरकारने काही सुधारणा असूनही चालू असलेल्या वांशिक संघर्ष आणि नाजूक कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती केंद्रीय प्रशासन चालू ठेवण्याचे कारण म्हणून नमूद केले आहे. राष्ट्रपती राजवटमध्ये म्हणजे एखाद्या राज्यामध्ये जेव्हा संवैधानिक यंत्रणा कोलमडते तेव्हा लादलेली केंद्र सरकारची राजवट याला राष्ट्रपती राजवट म्हटलं जातं. भारतीय संविधानाच्या कलम तीनशे छप्पन द्वारे अधिकृत सुरुवातीला सहा महिन्यांसाठी लागू केली जाते. त्यानंतर दर सहा महिन्यांनी या ठिकाणी एक्सटेंड करण्याचा निर्णय देखील घेतला जात असतो. जास्तीत जास्त तीन वर्षापर्यंत वाढवता येत असते. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. या ठिकाणी मणिपूर राज्यामध्ये अशा प्रकारचं जे काही एक्सटेन्शन करण्यात आलेलं आहे प्रेसिडेंट रूलला, तर या ठिकाणी मणिपूरबद्दल आपण चर्चा करूया. एकवीस जानेवारी एकोणीसशे बहात्तरला स्थापना झाली. मुख्यमंत्री आहेत एन बिरेन सिंग, राज्यपाल आहेत अजय कुमार भल्ला आणि राजधानी आहे इम्फाळ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत किबुल लामजाओ आणि सिरोही आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत खुगा आणि टिपईमुख. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, कोणत्या राज्याने प्रत्येक घरामध्ये हाय स्पीड इंटरनेट पुरवण्यासाठी हर घर फायबर नावाचा इनिशिएटिव्ह उपक्रम सुरू केलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गोवा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर गोव्याने या ठिकाणी प्रत्येक घराघरामध्ये हाय स्पीड इंटरनेट पुरवण्यासाठी हर घर फायबर नावाचा इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे. उद्देश लिहून घ्या, राज्यातील प्रत्येक घरामध्ये हाय स्पीड इंटरनेट सेवा किंवा फॅसिलिटी प्रदान करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. गोवा ज्या राज्याची स्थापना तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशीला झाली, मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत, राज्यपाल आहेत अशोक गजपती राजू, राजधानी आहे पणजी. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान मोलेम आणि भगवान महावीर आणि दोन महत्त्वाचे धरण अमठाणे आणि सला उलीम. पुढचा प्रश्न, यू नेओ सॉ या ठिकाणी कोणत्या देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून यांची नियुक्ती करण्यात आली आहे किंवा निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, म्यानमार देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून या ठिकाणी यू न्यो सॉ असं या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे नाव तुम्हाला. या ठिकाणचे नाव जरा थोडंसं प्रोनाऊन्सिएशन करायला अवघड जातं. तर म्यानमारचे हे नवीन पंतप्रधान या ठिकाणी बनलेले आहेत. प्रश्न आहे पंतप्रधानांबद्दल, तर लगेच काय करूया, जे काही नवनवीन पंतप्रधान निवडण्यात आलेले आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, टोंगा देशाचे नवीन पंतप्रधान एसाके वालू एके, लेबनॉनचे नवाफ सलाम, आयर्लंडचे मायकेल मार्टिन, कॅनडाचे मार्क कार्नी, ऑस्ट्रेलियाचे अँथनी अल्बानीज, सिंगापूरचे लॉरेन्स वोंग, येमेनचे सालेम बिन ब्रेक, सुदानचे कामिल अल तय्यब इद्रिस, पोर्तुगालचे लुईस मॉन्टेनेग्रो, युक्रेनचे युलिया स्वेरिडेन्को, रवांडाचे जस्टिन सेनगी युम्बा आणि म्यानमारचे यू न्यो सॉ असं या ठिकाणी पंतप्रधानांची नावे आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, कोपा अमेरिका फेमिनिना महिला फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीसचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ब्राझील या देशाने या ठिकाणी हे जे काही कोपा अमेरिका फेमिनिना महिला फुटबॉल स्पर्धा आहे दोन हजार पंचवीसची चॅम्पियनशिप झाली त्याचं या ठिकाणी विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. ही जी काही स्पर्धा होती कोपा अमेरिका फेमिनिना हे कोठे ऑर्गनाईज करण्यात आली होती? तर इक्वाडोर या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेली होती. प्रश्न आहे या ठिकाणी जे काही क्रीडा स्पर्धा असतात त्याच्याबद्दल. पुढचा देखील प्रश्न त्याच्यावरच अवलंबून आहे, लिहून घ्या. World Champions League of Legends दोन हजार पंचवीसचं विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दक्षिण आफ्रिका. साऊथ आफ्रिकेने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो World Champions League of Legends दोन हजार पंचवीसचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. दोन्ही प्रश्न सलग या ठिकाणी स्पर्धेबद्दल आहेत, क्रीडा स्पर्धेबद्दल आहेत. तर लेटेस्ट जे काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्याचं विजेतेपद कोणी जिंकलं त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, रग्बी प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचं विजेतेपद चेन्नई बुल्स यांनी जिंकलं. भारताची पहिली जागतिक भालाफेक स्पर्धा N C classic twenty twenty फाईव्हमध्ये सुवर्णपदक जिंकलं आहे नीरज चोप्रा यांनी.
भारताचा सत्याऐंशीव्या क्रमांकाचा ग्रँडमास्टर ठरला आहे ए रा हरिकृष्णन. फिफा क्लब विश्वचषक दोन हजार पंचवीसचं विजेतेपद चेल्सीने जिंकलं. पंधराव्या हॉकी इंडिया सब ज्युनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद या ठिकाणी जिंकलं आहे झारखंड हॉकीने. महिला युरोपियन फुटबॉल स्पर्धाचं विजेतेपद इंग्लंडने जिंकलं आणि वर्ल्ड चॅम्पियन्स लीग ऑफ लिजेंड्सचं विजेतेपद दक्षिण आफ्रिकेने जिंकलेलं आहे. पुढचा प्रश्न, उत्तर प्रदेश राज्य सरकारकडून दिला जाणारा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, यश भारती पुरस्कार असं या ठिकाणी पुरस्काराचं नाव आहे. उत्तर प्रदेश सरकारकडून दिला जाणारा हा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. एक पॉइंट लिहून घ्या, शिक्षण, साहित्य, पत्रकारिता आणि संस्कृती यासारख्या विविध क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देणाऱ्या व्यक्तींना हे पुरस्कार प्रदान केले जातात. तर पर्याय क्रमांक सी यश भारती पुरस्कार हा या ठिकाणी उत्तर प्रदेश राज्य सरकारकडून दिला जाणारा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशातील पहिले स्वदेशी ऑर्बिटल रॉकेट एरिस चाचणी उड्डाणामध्ये उड्डाण केल्यानंतर अवघ्या चौदा सेकंदामध्ये क्रॅश झालेला आहे, कोसळलेला आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, orbital rocket Eris, Australia, A for Australia, A for Eris असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. या ऑस्ट्रेलिया देशाचं हे पहिलं स्वदेशी ऑर्बिटल रॉकेट होतं ज्याचं नाव होतं एरिस. क्वीन्सलँडमधील वोबेन जवळील अंतराळ केंद्रावरून त्याच्या पहिल्याच चाचणी उड्डाणादरम्यान उड्डाणानंतर अवघ्या चौदा सेकंदामध्ये कोसळलेलं आहे. गिलमोर स्पेस टेक्नॉलॉजीजने हे विकसित केलेलं हे रॉकेट लहान उपग्रहांना कक्षेमध्ये वाहून नेण्यासाठी डिझाईन करण्यात आलेलं होतं आणि ऑस्ट्रेलियातील पहिले ऑर्बिटल प्रक्षेपण वाहन म्हणून एक महत्त्वाचा टप्पा या ठिकाणी ठरण्यात येणार होता. तर पर्याय क्रमांक बी ऑस्ट्रेलिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ऑस्ट्रेलिया वर्तमानमधील पंतप्रधान आहेत अँथोनी अल्बानीज, राजधानी आहे कॅनबेरा, चलन आहे ऑस्ट्रेलियन डॉलर. पुढचा प्रश्न, नलम काक्कुम स्टॅलिन योजनेअंतर्गत वैद्यकीय शिबिरांचे उद्घाटन कोणत्या राज्यामध्ये करण्यात आलेलं आहे? स्टालिन याच्यावरूनच लक्षात ठेवायचं, पर्याय क्रमांक ए तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी लक्षात घ्या, योजनेचं नाव काय आहे? नलम काक्कुम योजनेअंतर्गत वेगवेगळ्या वैद्यकीय शिबिरांचे उद्घाटन या ठिकाणी या राज्याच्या अंतर्गत करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला अजून एक गोष्ट काय लक्षात ठेवायची आहे, या योजनेचं नाव नलम काक्कुम स्टॅलिन असं या योजनेचं नाव आहे. तमिळनाडू ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली, मुख्यमंत्री आहेत एम के स्टालिन, राज्यपाल आहेत आर एन रवी, राजधानी आहे चेन्नई. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मन्नर, मरिंची आखात, इंदिरा गांधी, मुदुमलाई आणि मुकुर्ती आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत मेट्टूर आणि भवानी सागर. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामधील भूस्खलनग्रस्त गावांना मदत करण्यासाठी ऑपरेशन सहयोग नावाचं ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मणिपूर राज्याच्या अंतर्गत ऑपरेशन सहयोग नावाचं ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे. पॉईंट लिहून घ्या, या राज्यामधील भूस्खलनग्रस्त गावांना मदत करण्यासाठी भारतीय हवाई दल आणि आसाम रायफल्सने ऑपरेशन सहयोग नावाचं ऑपरेशन सुरू केलेलं आहे. प्रश्न आहे ऑपरेशन्सबद्दल, तर लगेच झालेल्या वेगवेगळ्या जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे ऑपरेशन्स आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. ऑपरेशन बशायर अल फतह इराणने अमेरिकेच्या ऑपरेशन मिडनाईट हॅमरच्या विरोधात केलेलं ऑपरेशन आहे. ऑपरेशन बिहाली लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन चक्र पाच केंद्रीय अन्वेषण ब्युरोद्वारे हे या ठिकाणी ऑपरेशन राबवण्यात आलं होतं. कशासाठी? तर लक्षात घ्या, सायबर गुन्हे व डिजिटल अटक घोटाळ्यांच्या विरोधामध्ये हे ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं. त्याच्यानंतर तुम्हाला काय लक्षात ठेवायचं आहे, ऑपरेशन मेलॉन नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोद्वारे राबवण्यात आलं होतं ड्रगच्या विरोधामध्ये. ऑपरेशन शिवा भारतीय लष्कराच्या द्वारे अमरनाथ यात्रेची सुरक्षा व सुरळीत आयोजन करण्यासाठी. ऑपरेशन कलानेमी उत्तराखंडमध्ये ढोंगी लोकांवरती कारवाई करण्यासाठी. ऑपरेशन महादेव जम्मू काश्मीरमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी आणि ऑपरेशन सहयोग भारतीय हवाई दल आणि आसाम रायफल्सने मिळून मणिपूरमधील भूस्खलनग्रस्त गावांना मदत करण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रोफेसर मिशेल डोहर्टी कोणत्या देशाच्या पहिल्या महिला खगोलशास्त्रज्ञ बनलेल्या आहेत? तर पर्याय क्रमांक सी ब्रिटन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ब्रिटन या देशाच्या पहिल्या महिला खगोलशास्त्रज्ञ म्हणून प्रोफेसर मिशेल डोहर्टी यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशाने त्यांचे सर्वात शक्तिशाली अण्वस्त्र नसलेले G A Z A P bomb विकसित केलेला आहे, म्हणजेच डेव्हलप केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी तुर्कीये नावाचा जो काही देश आहे या देशाने त्या देशाचे सर्वात शक्तिशाली अण्वस्त्र गाजाप म्हटलं तरी काय हरकत नाही, G A Z A P नावाचं बॉम्ब या ठिकाणी डेव्हलप केलेला आहे. शेवटचा प्रश्न, दोन हजार पंचवीसच्या फिजू जागतिक विद्यापीठ क्रीडा स्पर्धेमध्ये पदक क्रमवारीमध्ये भारताचा अंतिम क्रमांक काय होता? तर पर्याय क्रमांक ए आपला भारताचा क्रमांक पदक तालिकेमध्ये विसावा होता. भारताने एकूण बारा पदके जिंकली, ज्याच्यामध्ये दोन सुवर्ण, पाच रौप्य आणि पाच कांस्य पदकांचा समावेश आहे. एकूण चौतीस सुवर्ण पदकांसह जपान हा देश अव्वल स्थानावरती आहे या पदक तालिकेमध्ये. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दोन हजार चोवीस पर्यंतच्या वाघांच्या घनतेच्या बाबतीमध्ये काझीरंगा व्याघ्र प्रकल्प भारतातील कोणत्या क्रमांकावरती आहे? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या की चौथ्या? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनींनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्टला हिरोशिमा दिवस, सात ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, आठ ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी एकोणऐंशीव्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?